सह्याद्रीतल्या घनदाट जंगलातला हा ट्रेक करायला मिळणे म्हणजे भाग्यच. ह्या ट्रेकमध्ये असते तलावाकाठी असलेले कॅम्पिंग, धरणाच्या बॅकवॉटर मधून 1 तासांचे बोटिंग, जावळीच्या खोऱ्यातील जंगल सफारी आणि सह्याद्रीच्या माथ्यावर असलेला बलाढ्य किल्ला. तर हा आहे घनदाट जंगलातला vasota किल्ल्याचा ट्रेक. हा ट्रेक करण्यासाठी पहिल्यांदा सातारा जिल्ह्यातल्या कोयना जलाशयाच्या काठावर असलेल्या बामनोली गावात कॅम्पिंग करावे लागते आणि सकाळी उठून रम्य वातावरणात ह्या कोयना धरणाच्या विस्तीर्ण जलाशयातून 1 तास बोटिंगचा आनंद घेत जावळीच्या या घनदाट जंगलात पोहोचावे लागते. जंगलातून 2 तासांचा ट्रेक करून आपण पोहोचतो ह्या बलाढ्य अशा vasota उर्फ व्याघ्रगड किल्ल्यावर. इथून दिसणारी सह्याद्रीची भव्यता आणि एकूणच सर्व निसर्ग सौंदर्य पाहून ट्रेकचा सर्व थकवा नाहीसा होतो. तर ही रील आत्ताच शेअर करा आपल्या ट्रेक प्रेमी मित्रांना आणि प्लॅनिंग करा पुढच्या वासोट्याच्या ट्रेकचे. तुम्हालाही आमच्या बरोबर वासोट्याचा हा जबरदस्त ट्रेक करायचा असेल तर ह्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा.